नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील बातम्यांसाठी संवाद लाईव्ह टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. शिरूर शहरात आता फ्लेक्स बंदीबाबत पालिकेकडून सक्रियपणे अंमलबजावणी केली जाणार आहे. वाहतुकीला अडथळा तसेच शहराचं सौंदर्य नष्ट करणाऱ्या या फ्लेक्सवर आता कारवाईचं पाऊल उचललं जाणार आहे. पाहुयात याबाबतचा हा आढावा. खरं तर शिरूर शहरात याआधी कुठेही कशाही पद्धतीने फ्लेक्स लावले जायचे. अगदी एक वर्षाच्या चिमुरड्याचा वाढदिवस ते अगदी गल्लीतल्या कोणत्याही स्वयंघोषित कार्यकर्त्याचा वाढदिवस फ्लेक्सवर झळकायचा. यामुळे शहराच्या सौंदर्याला तर बाधा यायचीच, मात्र रस्त्याच्या कडेला उभ्या केलेल्या या फ्लेक्समुळे वाहन चालकांना रस्ताही दिसायचा नाही. तसेच शाळा आणि महाविद्यालयाच्या बाहेरही सर्रास फ्लेक्स दिसायचे. अखेर या सगळ्या बाबी लक्षात घेऊन पालिकेने फ्लेक्स बंदीचा निर्णय काटेकोरपणे अंमलात आणण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान याआधी पालिकेकडे या बंदीबाबत काही ठराव केला होता का? शहरात कोणत्या ठिकाणी फ्लेक्स लावायला परवानगी आहे? निर्धारित करून दिलेल्या काळात फ्लेक्स काढला नाही तर काय कारवाई होईल याची मात्र पालिकेतल्या कर्मचाऱ्यांना कसलीच माहिती नसल्याचं चित्र पाहायला मिळालं. मात्र नव्याने रुजू झालेल्या मुख्याधिकारी मात्र या सगळ्यात आता लक्ष घालून फ्लेक्सबाबत आता कडक कारवाईचे संकेत दिलेत. दरम्यान फ्लेक्स बंदीबाबत नेमकी काय कारवाई केली जाणार आहे याबाबत मुख्याधिकारी ॲलिस पोरे यांनी काय माहिती दिली आहे आपण पाहूयात.
फ्लेक्सबंदीचा जो विषय आहे तो माननीय उच्च न्यायालयात जी याचिका जनहित याचिका दाखल झालेली आहे त्या अनुषंगाने शिरूर नगरपालिका हद्दीत आपण त्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न करतो आहे. माननीय उच्च न्यायालयाला आपल्याला ठराविक मुदतीत ॲफिडेविट सादर करावे लागतात, ज्याच्यात आपण स्पष्टपणे म्हणतो की आपण कुठल्या पद्धतीने याची अंमलबजावणी करतो आहे, काटेकोर अंमलबजावणी कशा पद्धतीने करतो आहे, परवानगी दि दिल्यानंतरच ते फ्लेक्स किती दिवसासाठी लावावेत, कुठे लावावेत, परवानगी जी आपण नगरपालिकेकडनं दिलेली आहे ती ठळक भागी त्याचं नागरिकांना बघता येईल अशा ठिकाणी ती परवानगी तिथे प्रोजेक्ट करायची आहे. हे सगळे जे निकष लागू आहेत त्या निकषांना अनुसरूनच आपण याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न करतो आहे. माननीय उच्च न्यायालयाने ऑलरेडी त्याचे डिरेक्शन्स दिलेले आहे की पोलिसांचा पण एक स्क्वॉड असतो, ते सुओमोटो पण कारवाई करू शकतात. नगरपालिकेला जर अशा ठिकाणी जर आढळलं तर आपण लेखी स्वरूपात पोलिसात तक्रार करून संबंधितांवर कारवाई करण्याचे त्याच्यात प्रोव्हिजन्स आहेत. हो, पालिकेतर्फे दंडात्मक कारवाईचा पण त्याच्यात ठराव झालेला आहे असं पालिकेच्या सूत्रांकडूनच कळलेलं आहे, कारण मीही आता नवीनच जॉईन झालेले आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीचा जो एक बॉटम लाईन किंवा बेस लाईन जर म्हटलं तर माननीय उच्च न्यायालयाचे जे ज्या पद्धतीचे आपल्याला निर्देश आहेत त्याची क काटेकोर अंमलबजावणी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जाईल.
हल्ली अनेक ठिकाणी फ्लेक्सबाजीचा भलताच फॅड पाहायला मिळतोय. अगदी क्षुल्लक गोष्टींचेही फ्लेक्स लावले जातात. याचा नाहकच त्रास शहरातील नागरिकांना मात्र सहन करावा लागतोय. त्यामुळे स्वजबाबदारीनं नागरिकांनीही फ्लेक्सबाजी न करता शहराचं विद्रुपीकरण टाळलं पाहिजे. त्यातूनच शहराचं सौंदर्य अबाधित राहू शकेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. संवाद लाईव्ह टीव्हीसाठी महाराष्ट्रातील विविध भागात प्रतिनिधी नेमले आहेत.
पुणे, सातारा, सांगली, सोलापूर,
कोल्हापूर, ठाणे, मुंबई,
हवेली, आंबेगाव, मंचर, जुन्नर
हडपसर, पिंपरी आणि भोसरी
या भागात संवाद लाईव्ह टीव्हीसाठी प्रतिनिधी नेमणे आहेत.
पत्रकारिता क्षेत्रातील किमान तीन वर्षांचा अनुभव आवश्यक.
इच्छुकांनी आजच संपर्क साधा. मोबाईल क्रमांक शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.